नमस्कार. आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आणि त्या निमित्ताने आज अहिल्यानगरमध्ये एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने एक छोटेखानी प्रचार सभा ही घेण्याचं सर्व युतीच्या असणाऱ्या सर्व प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रात एन डी एचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे सर्व शहरं, सर्व महानगरपालिका, त्या महानगरपालिकांमध्ये एक विचाराचं सरकार येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व ठिकाणी असा प्रयत्न आहे. सर्व प्रमुख नेते मंडळी जे आहेत, महायुतीतले नेते मंडळी आहेत, या ठिकाणी असणारे विखे पाटीलजी असतील, आमदार सम्राटजी असतील, ही सर्व मंडळी हा प्रयत्न करतायत की हे शहर स्मार्ट बनवायचं आहे. या शहरामध्ये अत्याधुनिक अशा सर्व इन्फ्रास्ट्रक्चरला प्राधान्य कसं देता येऊ शकतं यासाठी जास्तीत जास्त निधी केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आणता आला पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त या भागामध्ये प्रयत्न करून उमेदवार जिंकून आणणं आणि युतीचाच महापौर करणं ही या सर्वांची असणारी अतिशय वेगळ्या पद्धतीची भावना ही तुम्हाला आम्हाला सर्वांना मोठ्या प्रमाणात दिसते. खरं तर या ठिकाणी महायुतीच होणार होती, परंतु काही टेक्निकल्स आणि काही बाबींमुळे अंतिम वेळेपर्यंत ते होऊ शकलं नाही. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भारतीय जनता पार्टी अशी दोघांमध्ये युती झालेली आहे आणि खात्री आहे की युतीचाच महापौर या ठिकाणी बसेल.
पासष्ट जागांपैकी पाच जागा बिनविरोध झाल्या, तर यापुढचं काय गणित?
खरं तर आपण पाहिलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या सर्व पक्षाचेच जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती असते की महायुतीचेच सर्व ठिकाणी कार्यकर्ते असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी समोर विरोधकांकडे, महाविकास आघाडीकडे उमेदवारच राहिलेले नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. त्यापैकी खरं तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा पाच युतीचे उमेदवार हे बिनविरोध झाले, त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदनही करतो.
अनेक निष्ठावंतांना
ही गोष्ट खरी आहे. अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि इतरही पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी वर्षानुवर्ष आपापल्या भागांमध्ये संघटनात्मक काम करत असतात. या सर्व महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अपेक्षा अशा असतात की त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु ज्या ज्या ठिकाणी युती या महायुतीच्या संदर्भात निर्णय होतो त्या ठिकाणी त्या सर्वांवरती अन्याय होतो. ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु मी आणि आमची संघटनात्मक सर्व पदाधिकारी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे की केंद्र आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही सत्ता आहे, एन डी ए आणि महायुतीची सत्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा युतीचाच महापौर होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकांमध्ये सुद्धा कुठेतरी त्यांना चांगली संधी देण्याच्या संदर्भामध्ये नक्की विचार हा करता येऊ शकतो. त्याचबरोबर जर त्यामधल्या असणाऱ्या काही मंडळींना येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये असणाऱ्या अनेक संधी आहेत की ज्या ठिकाणी वेगवेगळी महामंडळ वगैरे अशी प्रलंबित यासाठीच ठेवली होती की येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेला पार पडतील त्यामुळे त्याच्यानंतरच्या काळामध्ये अशा काही नेते मंडळींना, अशा काही पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी देते.
उद्धव ठाकरे, राज ठाकरेंचा काल मुंबईमध्ये
अजित पवार अजित पवार यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्यावर आपण तक्रार केली आहे. त्यानंतर शिवसेनेने तुमच्या पाठिंबा दिला आहे. महेंद्र दळवी यांनी सुद्धा तुमच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आहे. काय नक्की तक्रार आहे काय?
मला ते काय बोलू
आरोप प्रत्यारोपानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार देखील आता रिंगणात उतरलेले आहेत. कुठेतरी ravindra chavan महायुतीचा धर्म पाळावा, व्यवस्थित बोलावं, असं कुठेतरी आता आमदार देखील प्रतिक्रिया देताना.
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, उत्तराला प्रत्युत्तर होतं. तुम्ही कधी थोडंसं तपासून घ्या, आदल्या दिवशी ते काय म्हणाले, ते म्हणाले म्हणून मी ते म्हणालो. महायुतीचा धर्म भारतीय जनता पार्टीनेच पाळावा असं नाहीये. त्यांनी तसं म्हटलं म्हणून त्याला तसं उत्तर दिलं, त्यांनी तसं म्हणू नये, आम्ही बोलणार नाही.
काल मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे
नारायण राणे साहेबांनी निवृत्तीचे संकेत दिलेले आहेत. सिंधुदुर्गमध्ये बोलताना ते म्हणजे राजकारणामध्ये कटकारस्थान होतं, त्यामुळे घरी राहिलं.
आज आम्ही अहिल्यानगर अहिल्यानगरमध्ये अतिशय चांगलं युतीचं वातावरण आहे, त्यामुळे त्याच्या प्रचार रॅलीला मी आलेलो आहे. त्यामुळे ती प्रचार रॅली त्याला तुम्ही मला शुभेच्छा द्याव्यात असं मला वाटतं.
एक प्रश्न असा आहे,
चला, धन्यवाद.
मुंबईचा अदानिस्तान होईल सर.
महाराष्ट्रात महा- एक प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात महायुतीमध्ये फाटाफूट झाली आहे.
उद्धव ठाकरे.
पत्रकार बंधूचे आभार.